तिची आणि माझी ही दुसरी राईड आहे. पहिली राईड आम्ही बामणोलीला केली होती. तर ही couple ride आहे.
Mister and Missus Santosh Dhanawade sir.
पोहे एक नंबर होते, इडली वडा एक नंबर होता, वडा तर बटाटे वडा तर एक बेस्ट होता.
ऋषी हो दंग गाऊनी अभंग.
यू टर्न घ्यायचा आहे पंढरपूरला इकडे जाण्यासाठी.
संपलेल्या थाळ्या आहेत, आता काय कळणार कोण काय खाल्लंय.
मी बघायचा कार्यक्रम करणार आहे. लाजायचं नाही बरं का, पहिला सांगतो, दोघं पण सांगतो, लाजायचं नाही.
आणि पहिल्यांदाच मी आले तुमच्या बरोबर, खूप छान वाटलं, फॅमिली वाटली मला एक प्रकार.
आपण आता अतिशय सुंदर नादखुळा रोडवरती आलो आहे, म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग एकशे सहासष्ट.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संडे, आज आहे तीन तारीख, तीन मार्च, आणि आम्ही जाणार आहोत राईडला. आणि माझ्याबरोबर राईड करणार आहे माझी सौ, कारण ही तिची आणि माझी ही दुसरी राईड आहे. पहिली राईड आम्ही बामणोलीला केली होती. तर ही couple ride आहे, त्याच्यामुळे तिला घेऊन जातो आहे. कारण बरेच जण आमचे कलेज म्हटले की आपण एक फॅमिलीला घेऊन राईड करूया, त्याच्यामुळे अचानक राईड ठरलेली आहे ही. तर बरेच जण येणार आहेत, सांगलीवरून येणार आहेत, मिरजवरून येणार आहेत, इचलकरंजीवरून येणार आहेत, कोल्हापुरातून येणार आहेत. साधारणतः बारा तेरा लोकांनी नाव ॲड केलेलं आहे. आता किती जण येतात बघूया. तर पहिला मीटिंग पॉईंट आहे आमचा तावडे हॉटेलला, कारण जे कोल्हापुरातून येणार आहे त्यांच्यासाठी ठेवलेला आहे. आणि दुसरा मीटिंग पॉईंट जो फायनल मीटिंग पॉईंट असणार आहे तो अंकलीजवळ. सहा वाजता निघायचं आहे, साडेपाच वाजलेत, सगळं आवरत आलेलं आहे. आता गाडी पण रेडी आहे, जस्ट जॅकेट घातले की निघायला आम्ही रेडी. चला तर मग गाडीवरतीच भेटू आपण.
सहा वाजता भेटून आम्ही सव्वा सहा वाजता इथून निघणार आहोत, कारण दुसरा मीटिंग पॉईंट हा आमचा सात वाजता आहे.
जवळजवळ सव्वा सहा वाजत आले आणि अजून कोणीही आलेलं नाही आहे. मी आणि बायको आम्ही दोघेच आलेलो आहे. आता बघू किती वाजता, कारण सव्वा सहा वाजता निघायचं प्लॅन होता. सहा दहा झालेत, अजून पाच मिनटं राहिले. त्या पाच मिनटामध्ये येतील अशी आशा करूया, कारण फोन तर केला आहे वरा सरांना, सर निघतो म्हणाले.
कोल्हापुरातून आम्ही चौघेजण आहोत आणि सर्वजण आलेले आहेत. आम्ही निघालो आहे, साडेसहा वाजलेत, म्हणजे एक पंधरा मिनटाचा वेळ वेळ झालेला आहे. आणि ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. आज ज्योतिबाच्या दुसरा खेटा खेटा आम्ही चालू केला होता. पहिल्या खेट्याला गेलो होतो मी, पण अचानक फॅमिली राईड ठरल्यामुळं आज जाता नाही आलं. सातारा कागल हायवेचं काम जोरात चालू आहे, बघू शकता आता इथं ब्रिजचं काम चालू आहे, पण खूप स्लो आहे, खूप म्हणजे खूप स्लो आहे. कधी जरा लवकर करायला पाहिजे काम.
दुसरा मीटिंग पॉईंट आमचा हरियंत वडा अंकली इथे आहे. आता बरेच जण तिथं आलेले आहेत, त्यांचा फोन आला होता, त्यामुळं आम्हाला लवकरात लवकर पोचायचं आहे. फॅमिली असल्यामुळं स्पीडमध्ये गाडी चालवून काही अर्थ नाही आहे, त्याच्यामुळं आपलं कंट्रोलमध्ये असलेलं बरं. सूर्यदेवता बाहेर येण्याचा इशारा देताना समोर बघा तेवढाच बाहेर आलेला आहे सूर्यदेवता. मस्त वातावरण अगदी थंड आहे, तेवीस टेम्परेचर आहे, अगदी गार गार वाटायला लागले. आपण या रोडवरती एकदाच राईड केलेले आहे, क्लब राईड. ज्यावेळी आम्ही गाणगापूर, अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूरची राईड केली होती त्यावेळी जाताना ह्या रोडने गेलो होतो आणि येताना पण ह्याच रोडनं आलो होतो. त्यावेळेला हायवेचं बरंचसं काम चालू होतं छोटं मोठं, पण आता हायवेचं काम पूर्ण झालेलं आहे, त्यामुळं अगदी कडेपर्यंत रस्ता एक नंबर झालेला आहे. हे सकाळ सकाळी असे सायकलपट्टू वगैरे बघितलं ना की मला पण वाटतं याला सायकल काढावी आणि जावं, पण सायकल आणून जे ठेवलेली आहे ती अजून काढलेली नाही आहे. हां, मग आधी जात होतो मी एक साधारणतः वीस तीस किलोमीटरचा माझा ट्रॅक व्हायचा दररोजचा, पण जसं लॉकडाऊन लागलं तसं बंद झाले, ते अजून बंदच झालेलं आहे. दोन हजार चोवीसमधला एम आहे आपलं सायकलिंग चालू करायचं. बघू आता कधी मुहूर्त लागतोय. मार्च महिना उजाडला. तावडे हॉटेलजवळून आम्ही सहा चाळीसला निघालो होतो आणि आता जवळ सात वाजत आलेत, म्हणजे अंकली फाट्याला आम्ही एक पाच मिनटात पोहोचतोय, म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस मिनटं लागली. पंचवीस मिनटामध्ये आम्ही पोहोचलो, कारण गर्दी काहीच नव्हती आणि सतरा ऐंशीच्या स्पीडनंच आलो, पण टायमात पोहोचलो. का सात वाजता मीटिंग टाईम आहे आणि साडेसात वाजता आम्ही इथून निघणार आहोत, त्यामुळे टायमात आलेलो आहे. इथंच आता नाश्ता करू मस्तपैकी, नाश्ता करून मग एकदा इथं निघालं की डायरेक्ट पंढरपूरलाच थांबणार. आशा करूया की सर्वजण आलेले असतील, कारण सांगली, मिरज, इचलकरंजी इथून सर्वजण इथंच येणार आहेत.
आणि ब्लॉगिंग ब्लॉगरचे ब्लॉगिंग चालू झालेलं आहे.
झालं की आपण लगेच सुरुवात करायची.
आम्ही आता नाश्ता केलेला आहे आणि जाणार आहे. मी आमच्या टीमची तुम्हाला ओळख करून देतो. पहिले मिसेस आणि मिस्टर राजेश वोरा सर, ते चालवत आहेत कावासाकी ओल्कन. हाय. हे आहेत मिस्टर आणि मिसेस सचिन माने सर, ते चालवत आहेत आज Ninja. Mister and Missus Dorle, त्यांची गाडी आहे स्क्रॅम, बरोबर ना? यस. आणि हे जरा वेगळे आहे, अभिलाष आरवडे हे त्यांच्या आईना घेऊन आलेले आहेत राईडवरती. या टायगरवाले कुठे गेले? मिस्टर आणि मिसेस असीम वाठारे, आपण एल डी आरमध्ये आपल्याबरोबर सूरज वाठारे होता, त्यांचे वडील, आणि हीच गाडी होती. त्याच्यानंतर आहेत मिस्टर अँड मिसेस सचिन जटार, त्यांची आहे कुठली? Himalayan, Himalayan four eleven. त्याच्यानंतर आहे राहुल सेटे सर, ते आपण एल डी आरमध्ये भेटलेलोच त्यांना, का त्यांची आहे क्लासिक फाय हंड्रेड अँड. आणि नंतर जे आपले famous L D R Mister and Missus Sagar Shalgar sir, त्यांची मेटिओर आहे. Mister and Missus Babu Kajwe ready होत आहेत, त्यांची पण आहे मेटिओर थ्री फिफ्टी. आणि आमचे famous couple in the club Mister and Missus Ayaz Mulla सरांची फॅमिली, त्यांची आहे टायगर, टायगर एट हंड्रेड ना sir? Yes, yeah yes. Mister and Missus Santosh Dhanawade sir. आणि हे आमची फॅमिली, आणि हे आमची फॅमिली, कुटुंब होय. चला रेडी.
नाश्ता करून आम्ही आता निघालोय. नाश्ता एक नंबर होता. कधी आला तर अंकली फाट्याला तर जैन वडा म्हणून आहे, एक नंबर आहे. पोहे एक नंबर होते, इडली वडा एक नंबर होता, वडा तर बटाटे वडा तर एक बेस्ट होता. त्यामुळे अगदी मापात नाश्ता केलेला आहे आणि आम्ही आता पंढरपुरासाठी निघालो आहे. साधारणतः अडीच तास लागतील असा अंदाज धरूया आपण, कारण सर्व फॅमिली आहे, couple ride आहे, फॅमिली आहे, त्याच्यामुळं स्पीड लिमिट आहे थोडं शंभरच्या आसपास. जर का अगदी रस्ता मिळाला आम्हाला चांगला, सरळ चांगलाच रस्ता आहे, पण गर्दी जर नसेल रस्त्यावरती तर थोडं स्पीड वाढवू, अडीच वा अडीच वाजेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. आपल्यापैकी एक रायडर प्रसाद कोल्हापुरे होते, ते पण आज येणार होते, पण ते कालच पंढरपूरमध्ये पोहोचलेत, कारण आपण त्यांच्या घरी जाणार आहोत फ्रेश होण्यासाठी.
दिसतच नाहीये.
द्राक्षांचा हंगामा चालू झालेला आहे आणि बेदाणे, त्यानंतर मनुके बनवायचे प्रोसेस पण चालू झालेली आहे. दोन्ही बाजूला फक्त द्राक्षे आणि द्राक्षे. तुझ्या बाजूला बघताय तिथे बेदाणे आणि मनुके बनवायचा कारखाना आहे. म्हणजे जे द्राक्ष काढून वाळवले जातात आणि त्याच्यापासूनच काळ्या द्राक्षापासून मनुके आणि हिरव्या द्राक्षापासून बेदाणे बनवले जातात. ते मला आत्ताच कळालेलं आहे. नऊ वाजलेत आणि आम्ही आता नागदजवळ पोहोचलोय. अगदी व्यवस्थित शंभरचं स्पीड मेंटेन आहे. उजवीकडे विजयपूर नाईंटी फाय किलोमीटर आणि डावीकडे कराड एटी फाय किलोमीटर. विठ्ठलवाडी, विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाला चाललोय आणि वाटेतच आपल्याला विठ्ठलवाडी भेटली. या रोडवरती आता राईड करतोय, पण मला टोटली साऊथ इंडियाची फील येते, कारण मी एल्डरला गेलो होतो, सेम अशा टाईपमध्ये रस्ते मोठे आणि इकडे तिकडे पवनचक्क्या, केळीच्या बागा, नारळीच्या बागा आणि आता आपल्याला इकडे दिसत आहेत द्राक्षाच्या बागा आणि रस्ते तशाच प्रकारच्या आहेत. पण तिकडच्या मानाने इकडं थंडावा आहे, भरपूर थंडावा आहे. तर नऊ वाजलेत जवळजवळ आणि एकोणतीस टेम्परेचर आहे. अजून तरी काही त्रास जाणवत नाही आहे. अगदी टायमामध्ये आम्ही बाहेर पडलो आहे, सगळं टायमामध्ये आवरलेलं आहे. हायवेचा पहिला टोल नाका आलेला आहे. टोल नाक्याचं नाव नाही आहे त्यामुळं सांगता येत नाही मला, पण आपल्याला काय फरक पडतो, आपली तर टू व्हीलर आहे त्यामुळं आपल्याला काय टोल लागत नाही. त्यामुळं असं काय किती जरी टोल नाके आले तरी चालतंय. टोल क्रमांक दोन, त्या पण टोल नाक्यावर नाव नाही आहे, त्यामुळे मी सांगू शकत नाही कुठला टोल नाका आहे. National Highway Authority of India.
न पोचण्यापेक्षा उशिरा चांगले पोचा असा संदेश होता मागे. म्हणजेच सेफ राईड. झाडे लावा, झाडे जगवा, खरंच गरज आहे याची. प्रत्येकजण म्हणतो, फक्त करत कोण नाही. आम्ही पण त्यातलंच येतोय, पण पुढे पुढे नक्कीच प्रयत्न करणार आहे आम्ही. थोडाफार प्रयत्न अधूनमधून चालू असतोय, पण थोडाफार प्रयत्न करून काही उपयोग नाही आहे आपल्याला. मनावरती घ्यावं लागेल आणि सिरियसली त्याचा विचार करून त्या पद्धतीनं आपल्याला झाडे लावावं लागतील. आता तुम्ही बघितला हायवे, तुम्ही बघितला, झाडांची आजूबाजूला झाडं खूप कमी आहेत. म्हणजे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे त्याच्यापेक्षा ह्या साईडला खूप कमी आहेत. आम्ही आला तर सांगोल्यापासून पुढे आलो आहे, सोलापूर रोडला मेन हायवेला थांबलो आहे. आता इथून आपल्याला यू टर्न घ्यायचा आहे पंढरपूरला इकडे जाण्यासाठी. त्यामुळं एक रायडर आमचा आलेला नाही आहे, मागे आहे, बहुतेक सागरदा आहेत ते. ते आले की मी ते ते आले की मग आम्ही इकडे यू टर्न घेऊन जाणार पंढरपूरला. आता इथून हार्डली एक तीस तीस किलोमीटर राहिलं असेल पंढरपूर. टोल क्रमांक तीन, पण हा अजून टोल चालू नाही आहे. काय इथं पण कोल्हापूरसारखा विषय आहे का काय, आम्हाला टोल नाका नको. ओके, ते आलेत आम्हाला न्यायला. इन्स्टा थ्री सिक्स्टी कॅमेरा दिसला की समजायचं कोल्हापुरे सर. <laughs> ते न्यायला आलेत, त्यांच्याबरोबर आपण जाऊ. राजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर, आम्ही आता मंदिरात समोर आलोय.
मंदिराचं नूतनीकरण चालू आहे बहुतेक.
अहो घरात आलेत, वाड्यात आहेत सगळे. अहो मी आम्ही फोन लावायला लागलोय, तुमचा एंगेज यायला लागलाय मगासपासून.
सायली
हो हो, या या या, सगळे आले. मोठे रायडर आले.
काय तुम्ही फोन नाही काय
ठेवली वाटतं बाहेर.
आहेत आहेत ते पण आहेत,
लाठ लठ्ठ घेऊन, लठ्ठ घेऊन, लठ्ठ घेऊन माणसं बाहेर.
ते पण ठेवली आहेत,
इथला एक पण बाईक बाहेर जाऊन उपयोग नाही.
जावयांसाठी ठेवली आहेत.
जावाई उलट सुलट वागला की कोपऱ्यावरच जातात. चांगला वागतात तोवर बसवून घेतात.
नाही नाही, सरळ सरळ पंढरपुरात एंट्री केली की जावई सुरू.
सांभाळा. तुमच्या वडिलांपेक्षा लहान.
हा, वडील मोठे, हे दोन नंबर काका, तीन नंबर एक अजून इथे पंढरपूरमध्ये असतात आणि तीन पुण्यात आहेत. सहा काका म्हणजे सहा जण आहेत ते.
आम्ही आता मस्तपैकी दर्शन घेऊन आलेलो आहे आणि आता परत आम्ही प्रसाद सरांच्या वाड्यावरती आलो आहे. बघू शकता वाडा किती प्रशस्त आहे, मोठा आहे वाडा. आणि हे आमच्या गाड्या इथं पार्किंग केलेल्या आहेत. थोड्या गाड्या इकडे आहेत, थोड्या गाड्या इकडे पार्क केलेल्या आहेत. आता चला तर आज जाऊया आपण आणि ओळख करून घेऊया. एंट्रीलाच दरवाजा बघू शकता किती मोठा आहे. आणि प्रसाद सरांनी मला सांगितले की हा वाड्यांचा जवळजवळ चाळीस खोल्या आहेत वाड्यामध्ये. आणि हे आता सर्वांची मैफिल बसलेली आहे आणि चर्चासत्र चालू आहे. आणि महिलांचं चर्चासत्र तर काय संपत नाही, सकाळपासून जसे भेटलेत तसे यांची चर्चा चालू आहे. तर ओळख करून घेऊया पहिला आपण प्रसाद सरांची.
आमचं आलंच नाही कॅमेरा. हे काय हे काय बरोबर नाही.
विठ्ठल.
बंदच झाला.
आम्ही आता दर्शन घेऊन आलोय आणि या दर्शनाचं श्रेय जे आहे ते रायडर आमचे क्लब मेंबर पहिला नाही, त्यांना तर द्यायचंच आहे, पण <laughs> यांचं गेलं ओळख करून देतो, ओळख करून देतो. रायडर प्रसाद कोल्हापुरे सर आणि त्यांच्या मिसेस कुठे गेल्या?
मिसेस कुठे गेले?
ओके
येतील येतील.
ओके, पण म्हणजे सरांच्या सासरे आलोय आम्ही आणि हे जे वाडा सरांचाच आहे, अगदी सरांनी व्यवस्थित मस्त सोय केली आमची, चहा पानाची म्हणा किंवा नाश्त्याची म्हणा, मस्त सोय केलेली आहे. आणि त्यांचेच मित्र मानसिंग देसाई दादा, त्याने आम्हाला दर्शनाची सोय करून दिली. अगदी मुख्यमंत्र्यांसारखं दर्शन झालेलं आहे आज आमचं, बरोबर ना?
खरंच आहे, हो, अगदी खरं, अगदी.
<laughs> त्याच्यासाठी दोघांचाही आभार मानतो. बाकी दादा काय म्हणताय तुम्ही, काय सांगाल?
सगळेजण आले, आमच्या सासरुणे झाले, मला मान खूप मिळाला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
मानसिंग दादा कुठे आहेत? मानसिंग दादा कुठे आहेत? हा मानसिंग दादा. आणि दर्शनाची जी आम्हाला सोय केलेली आहे किंवा आमची अगदी दर्शन व्यवस्थित दिलं ते मानसिंग दादा देसाई आणि त्यांच्या सहचारिणी <laughs> नाही नाही त्यांच्या सहचारिणी
दादांना घरी सुखरूप जायचं आहे, सो मुलाखत इकडे घ्या.
ओके सहचारिणी मॅडम.
ए, माझी मुलाखत घेतली तुझी रे.
<laughs>
त्यांची चार्ज
तर ह्या मॅडम आहेत, त्यांनी आमची सोय केली, त्याच्याबद्दल आम्ही क्लबतर्फे तुम्हाला आभार मानतो. Thank you, धन्यवाद. आणि ह्या कोल्हापुरे मॅडम यांच्या माहेरी आलो आहे आम्ही.
काढायचं
यस, त्यांचाही आभार.
ओ आभार वगैरे ना, मी उलट सगळ्यांचे आभार मानते, तुम्ही सगळेजण माझ्याकडे आलात.
हा नाही नाही.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उंबरठ्यासी कैसे आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग, पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
रंगला अभंग, टाळ बोलेची पळीला नाच माझे संग, टाळ बोलेची पळीला नाच माझे संग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
दरबारी आले रंक आणि राव, दरबारी आले रंक आणि राव.
मस्तपैकी दर्शन झालेलं आहे, पाहुणचार पण छानपैकी झालेला आहे आणि आम्ही आत्ता परतीचा प्रवास चालू करतोय. साधारणतः साडेबारा एक वाजता निघायचं होतं, दीड वाजले, म्हणजे एक अर्धा तास तासभर लेट झाला, पण काय विषय नाही आहे कारण रस्ता सरळ आहे, कॉन्वॉय लहान आहे, त्याच्यामुळे अगदी टायमात पोचू. सांगोल्याजवळ आता जेवायचं थांब थांबायचं ठरलेलं आहे. कोणत्या हॉटेलला ते अजून नक्की नाही आहे, कारण दोघा तिघांचा विषय चालू आहे, जयनीलाला थांबूया किंवा संगमला असं चालू आहे. आता कुठे थांबायचं ते आपण बघू, पुढे लीड ठरवेल. पण अगदी मस्त दर्शन झालं, अगदी चरण स्पर्श करून नमस्कार केला, आशीर्वाद घेतला. हायवे क्रमांक नऊशे पासष्ट सी वरून आपण आता अतिशय सुंदर नादखुळा रोडवरती आलो आहे, म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग एकशे सहासष्ट. अतिशय सुंदर रस्ता आहे, एक नंबर रस्ता आहे, जो रत्नागिरीमध्ये चालू होतो आणि वाया कोल्हापूर, सांगली, सोलापूरमध्ये एंड होतो. तीनशे पासष्ट किलोमीटरचा हा रस्ता आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हा रस्ता कोकण आणि पश्चिम उत्तर महाराष्ट्र जोडतो आणि हाच रस्ता आपल्याला द्राक्षे, ड्रॅगन फ्रूट, डाळिंब पुरवतो, कारण ह्याच रस्त्यावरून वाहतूक करून इकडनं वाहतूक करून आपल्याकडे येतो.
हाय डॉक्टर.
संपलेल्या थाळ्या आहेत, आता काय कळणार कोण काय खाल्लंय.
हॉटेल जैन जेवून आम्ही आता पेट्रोल फ्युअलअप पण केलं आणि परत चाललो आता कोल्हापूरला. जेवण अगदी एक नंबर होतं, सर्व्हिस पण फास्ट मिळाली, त्या मानात एका तासाभरात आमचं सर्वांचं आवरलं, अगदी जेवण छान होतं. पुन्हा एकदा आपण आलोय राष्ट्रीय महामार्ग एकशे सहासष्ट वरती.
नाही, आज सुट्टी आहे. मस्तपैकी चहा पिऊन आता रिफ रिफ्रेश झालेलो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बायकोला विचारायचं होतं की याच्या अगोदर थंडरबर्ड आम्ही चालवली होती, आता हिमालयनवरती हिची राईड आहे. तुला थंडरबर्ड बरी वाटली की Himalayan four fifty?
Of course Himalayan four fifty.
Vibration वगैरे कमी?
कमी आहे.
ठीक आहे, काही त्रास नाही.
पाठीमागं बसणाऱ्याला कम्फर्टेबल.
ओके.
मग तुम्ही उभा राहा, आम्ही बघायचा कार्यक्रम करणार आहे. आणि लाजायचं नाही बरं का, पहिला सांगतो, दोघं पण सांगतो, लाजायचं नाही. हा हा बोला, काय तर बोला बघूया.
नाव घ्या.
भाजीत भाजी.
एकमेकाच्या आम्ही तशीच नावं फार घेत असतो.
कपलच्या कोल्हापूर बरोबरच्या पहिल्या राईडला आपल्याला कसं वाटलं?
It was fantastic. Basically expected नव्हतं. ज्यावेळी मुला सरांनी आम्हाला ऑफर दिली की बाबा तू असं असं couple ride आहे आणि तुम्ही या, आम्हाला वाटलं ठीक आहे, एक थोडे लोक येतील, पण ज्यावेळी बघितलं it was एवढं एन्थुझियाझम.
एन्थुझियाझम वॉज फॅन्टॅस्टिक. म्हणजे तुम्हाला बघून आम्ही काहीच करत नाही असं वाटते आम्हाला.
म्हणून आम्ही आता ठरवलंय प्रॅक्टिस सोडून काय असे ना, पण आम्ही राईड करणार.
अरे वा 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 वा.
चला, पुढची राईड सोमवारी.
ओके, आई आई सांगा.
मम्मी आरवाडे या ताई, या तुम्ही पुढे या.
मी अभिलाषी आई आहे आणि पहिल्यांदाच मी आले तुमच्याबरोबर.
Yes.
खूप छान वाटलं, फॅमिली वाटली मला एक प्रकारची. नेहमी मला फोर व्हीलरपेक्षा टू व्हीलरवरनं जाणं खूप आवडतं. आम्ही तुळजापूर पंढरपूर कायमच टू व्हीलरवरनं करतो, पण सगळ्या ग्रुप बरोबर जाणं हे अं, नवीन एक्सपिरियन्स होता मला आणि खूप छान होता, आवडलं. आता प्रत्येकाला यावं असं तरी आत्ता तरी मी ठरवलेलं आहे आणि नक्की येणार मी वेळ काढून.
Yes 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 yes.
Fuel range अजून एकशे एक्कावन्न किलोमीटर दाखवते, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, घरी पोचते आपण आरामात. इचलकरंजीवाले आता इथून थोड्या अंतरानं जातील डावीकडे, आपण जाऊया पुढे. चला. सूर्य उगवत होता त्यावेळेला आपण राईड चालू केली होती. सूर्य आता मावळत आलेला आहे आणि त्यावेळेला आपली राईड संपत आलेली आहे.